आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. कृपया मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, कारण की पूर्णतः माहिती माहिती असते ती पूर्ण स्किपमध्ये जाते, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला डेली अपडेट मिळत राहील. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अथर्व राठे आज तुमच्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचं स्वागत करतो. मी आज तुमच्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. एपिसोड नवीन एक नवीन कोरा घेऊन आलो आहे. बघू शकता मित्रांनो, ही प्रॉपर्टी तुम्ही बघू शकताय. आपली ही प्रॉपर्टी तालुका sangmeshwar, जिल्हा Ratnagiri मध्ये आहे आणि हा प्लॉट devrukh सिटीपासून फक्त सात किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट पूर्णतः नव्याण्णव टक्के टेबल असा प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये एक शेतघर बांधलेलं आहे, बोर आहे, विहीर आहे, पाण्यासाठी सर्व म्हणजे दोन्ही आपल्याकडे ऑप्शन आहेत अवेलेबल त्याच्यामध्ये. म्हणजे बोर पण मारलेले आहे प्लॉटला, पूर्णतः पाणी आहे बोरला आणि विहिरीला पण फुल पाणी आहे आणि एक छोटंसं शेतघर बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकताय पूर्णतः प्लॉट हा टे नव्याण्णव टक्के सपाटीचा पूर्णतः प्लॉट आहे आणि शंभर टक्के माती प्लॉट आहे. आणि हा प्लॉटला पूर्ण चारही बाजूनी तारेचं कुंपण फिरवलेलं आहे व पुढे एक गेट दिलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा प्लॉट पूर्णतः एकदम असा मस्त असा सुंदर असा निसर्गमय वातावरणामध्ये प्लॉट आहे. सुंदर असं लोकेशन आहे. ज्यांना कोणाला फार्म हाऊस किंवा लागवड करायची असेल, फळबाग, फुलबाग असा कोणाचा काय प्रोजेक्ट वगैरे असेल तर त्यांच्यासाठी हा उत्तम असा प्लॉट आहे आजचा. आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला लाईटचा एन ए प्लॉटिंग अशी केलेली आहे. सुंदर अशी एन ए प्लॉटिंगसुद्धा तुम्ही म्हणजे करू शकता ते, किंवा तुम्हाला फळबाग, फुलबाग वगैरे असे ऑप्शन खूप आहेत तिथे. शंभर टक्के माती प्लॉट आहे हा आणि पाण्याचे ऑप्शनसुद्धा आपल्याकडे आहेत आणि एक शेतघर बांधलेलं आहे. असा सुंदर असा प्लॉट तुम्ही बघू शकता मित्रांनो. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो, हा पूर्णतः प्लॉट बघा तुम्ही. आणि मित्रांनो, ह्या एकूण प्रॉपर्टीचं क्षेत्र, ह्या प्लॉटचं एकूण क्षेत्र आहे पंच्याण्णव गुंठे, दोन एकर पंधरा गुंठे असा पूर्ण प्लॉटचं क्षेत्र आहे सातबाऱ्यावरती. आणि पूर्ण असा मोजणी वगैरे झालेला, कंपाऊंड वगैरे घातलेला हा पूर्ण प्लॉट आहे.
आणि मित्रांनो, हा आपला प्लॉट Ratnagiri पासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. Ratnagiri जिल्ह्यापासून फक्त चाळीस किलोमीटर अंतर आणि devrukh सिटीपासून सात किलोमीटर अंतर आहे. sangmeshwar सिटीपासून अकरा किलोमीटर अंतर आहे आणि मुंबईपासून तीनशे सात किलोमीटर अंतर आहे आणि पुण्यापासून दोनशे नव्वद किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा आपला प्लॉट आहे. पूर्णतः टेबल असा लँड आहे. शंभर मीटरचा फक्त कच्चा रस्ता आहे ह्यामध्ये, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि पूर्ण प्लॉटला आपल्या कुंपण आहेच ऑलरेडी, त्यामुळं आपल्याला हद्दीचा विषय अजिबात नाही आहे. तरी पण आपण मोजणी वगैरे सगळं करू शकतोय त्या प्लॉटची. आणि आपल्याकडे सॅटेलाईट नकाशासुद्धा अवेलेबल आहे या प्लॉटचा. तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपवरती, आपल्याला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, डायरेक्ट मला व्हॉट्सअप करू शकताय तुम्ही, तो माझाच नंबर आहे. आणि त्यावरती तुम्हाला जी पण इन्फॉर्मेशन, जी काही इन्फॉर्मेशन पाहिजे ती तुम्हाला पण देऊन टाकू लगेच. ओके. आणि हा प्लॉट हा पूर्णतः टेबल असा लँड आहे, बघू शकता मित्रांनो. आणि ह्यामध्ये तुम्ही इतर म्हणजे काही बिझनेस दृष्टीच्या ह्याच्यानं पण तुम्ही तिथे काहीसुद्धा करू शकताय, असा विषय आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये लाईट, रोड सर्व उपलब्ध आहे. आणि हा sangmeshwar devrukh हायवेपासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. आणि डांबरी रोडपासून फक्त शंभर मीटरचा कच्चा रोड, पण अधिकृत अधिकृत कच्चा रोड आहे आपला. आणि सातबारामध्ये पूर्णतः क्लिअर, सातबारामध्ये काहीसुद्धा म्हणजे टेक्निकली इश्यू अजिबात नाही आहे. सातबारा पूर्ण म्हणजे रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे ह्या सातबारामध्ये सिंगल नाव आहे आणि पूर्ण मोजणी वगैरे झालेली आहे प्लॉटची. आणि त्यामुळे ह्या म्हणजे डॉक्युमेंटमध्ये सुद्धा काहीही इश्यू नाही आहे. तुम्ही तुम्हाला जर डॉक्युमेंट पाहायचे असतील तर तुम्ही प्लॉट व्हिजिट बुकिंग करा आणि आपल्या प्लॉटवरती या, तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे सगळे बघायला मिळतील. आणि ह्या प्लॉटमध्ये पूर्णतः क्लिअर असं टायटल असं आहे आणि एकदम बेस्ट असा म्हणजे प्लॉट आहे, पूर्ण टेबल आणि शंभर टक्के माती असा प्लॉट असा विषय आहे. एकदम सुंदर असा प्लॉट लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो. धन्यवाद.